चांदवड तालुक्यातील पिंपळनारे शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेत शिवारात तसेच गावालगत बिबट्या दिसल्याच्या अनेक घटना समोर आल्याने शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर वनविभाग अधिकारी माननीय किशोर मोहिते यांनी पिंपळनारे शिवाराला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांना सावध राहण्याचे, रात्रीच्या वेळी एकटे फिरू नये तसेच पाळीव जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावीत असे आवाहन केले. मोहिते यांनी सांगितले की बिबट्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी वनविभागाचे पथक सतत गस्त घालत असून गरज भासल्यास पिंजरा लावण्यात येईल. नागरिकांनी कोणत्याही प्रकारच्या अफवा न पसरवता वनविभागाशी सहकार्य करावे असेही त्यांनी आवाहन केले. या भेटीदरम्यान वनरक्षक, स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वनविभागाच्या तातडीच्या हालचालींमुळे नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.